हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझं संध्याकाळचं रुटीन आणि त्याच्यासोबत छोट्या मोठ्या किचन होम टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे व्हिडिओची सुरुवात एका महत्त्वाच्या कामापासून करते, तर ते म्हणजे जवळजवळ महिना झाला असेल मला सांगतायत मिस्टर की माझ्या वर्दीचे बटन्स लूज झाले, टाईट कर. शेवटी 2 बटन निघाल्यानंतर मी ते टाईट करायला घेतले. ही अशी छोटी मोठी कामं असतात तर ती पटकन आपल्या एकतर लक्षात येत नाहीत, म्हणून मी इथे सांगेल ज्यावेळेस आपल्या नजरेत येत आहेत की बाबा ह्याचं बटन निघालं आहे किंवा शिलाई उसवले तर ती त्याच वेळेस करायची, म्हणजे मग ऐन वेळेला आपली घाई होत नाही. आणि आता इथे सकाळचे कपडे घेऊन आले, घेऊन तर दुपारीच आले, ठेवले होते असेच, बाकीच्या कामांमध्ये ते राहून गेले. तर आता ते फोल्ड करायला घेतले. संध्याकाळचं तर हे काम आपलं पक्का असतंच की कपड्यांचे फोल्ड करणं, कपाटामध्ये ठेवणं. तर आता तेच फोल्ड करते आणि माझ्या कुर्ती मी वेगळा करते, मला प्रेस करायचे आहेत. आता नाही पण कधी वेळ भेटेल तेव्हाच करेल, फक्त वेगळा करून ठेवते, कारण की आता आम्हाला गावालासुद्धा निघायचं आहे. तर गावचीसुद्धा निघण्याची तयारी, जे काही न्यायचं आहे तर ते एक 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 जशी आठवण येईल तसं मी काढून ठेवेल. आणि आता ह्या वेळेस आमच्यासोबत बाळ आहे तर त्याचंसुद्धा साहित्य जे काही त्याला लागेल ते, त्याचे कपडे, तर मी ते आत्तापासूनच वेगळं करेल, म्हणजे पॅकिंगच्या टायमाला माझी धावपळ नाही होणार. आणि आता गावाला खूप गरमी आहे, सर्वजण फोनवरती आम्हाला सांगतायत की भरपूर गरमी गावाला आहे, तर मग त्या हिशोबाने कपडे काढून पॅक करेल. आणि आता बाळाचे कपडे त्याच्या बॅगमध्ये नेऊन ठेवते, आमच्या कपड्यांमध्ये त्याचे कपडे मिक्स नाही करत. आता संध्याकाळची दिवाबत्ती लावते आणि बाहेर अगरबत्ती मी नेहमी लावते, तर आता लावून घेते. आणि बाहेरचा दरवाजा नाही उघडा ठेवत, खूप मच्छर इतक्या लवकर इथे मच्छर तयार झाले आणि दरवाजा थोडा जरी उघडला तरी आतमध्ये येतं, कारण का बाहेर जाळीच्या दरवाजावरती मच्छर बसलेलं असतं, त्याच्यामुळे दरवाजा जास्त उघडा ठेवतच नाही, फक्त यायला जायला आम्ही दरवाजा उघडतो. आणि आता आले मी किचनमध्ये. आज भेटले राशनची भाजी, तर ती वेगवेगळी करून ठेवते, त्याच्यासोबत थोडीशी फळं भेटलेत तर ते आत्ताच आम्ही खाऊन टाकतो. आणि जास्त करून मी आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशीची तयारी करून ठेवते संध्याकाळच्या टायमाला खास करून, आणि रात्री म्हणजे सुरुवातच करते, जशी जशी मला आठवण होईल तशी तशी मी दुसऱ्या दिवशीची कामं आजच करून घेते. आता इथे मी पाण्याचा जार भरून ठेवते. रोज पाण्याचा जार मी भरायला सुरुवात केली, सकाळी भरला की दुपारपर्यंत संपतो की परत भरायचा. एकतर आता गरमीचे दिवस आहेत आणि मुलं किंवा आपण आपलं शरीर हायड्रेट राहिलं पाहिजे, त्यांचंसुद्धा राहिलं पाहिजे, म्हणून मग प्रत्येक रूममध्ये, बेडरूमच्या जवळ, दुसऱ्या रूममध्ये, किचनमध्ये अशा बॉटल पाण्याच्या ठेवून देते भरलेल्या, म्हणजे ती घेऊन पितील. आता इथे दुसऱ्या दिवशीची तयारी नाश्त्याची. मी मगाशीच म्हटले की मी आदल्या दिवशी सगळी तयारी करते. तर आता इथे 2 ग्लास तांदूळ घेतलेत आणि 1 ग्लास उडदाची डाळ, थोडीशी चणा डाळ आणि मेथीदाणे. तर 2-3 वेळा स्वच्छ धुवून इडली आणि डोशासाठी हे मी तयारी करून ठेवले. आता इथे थोडंफार राशन संपलं होतं तर मिस्टर घेऊन आलेत चणे, शेंगदाणे. तर इथे सामान हे असं ना काळ्या पिशवीमध्ये पॅक करून देतात. मग ती काळी पिशवी जर तशीच राहिली तर त्याच्यामध्ये किडे पाखरं व्हायला सुरुवात होते. म्हणून मग आणल्यानंतर ह्या असे डब्बे जारचे घेतलेत तर त्याच्यामध्ये मी लगेच पॅक करून ठेवते, म्हणजे माझ्या नजरेतसुद्धा येतील आणि तसंच सामान नाही राहणार, त्याच्यामध्ये किडे बिडे काही नाही होणार. आता सकाळच्या टिफिनची तयारी, तर त्याच्यासाठी तिला पनीरची भाजी पाहिजे रुद्राला, म्हणून दूध गरम करायला ठेवले आणि ते फाडून घेईल. तर तोपर्यंत तेलाची बुदलीसुद्धा मी धुतली होती, ती बघते सुकले का सुकले, तर आता तेलसुद्धा भरून ठेवते मी त्या बुदलीमध्ये आणि दूध गरम होते. तर एक उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये व्हिनेगर घालून दूध मी फाडून घेईल. आता हे ते बुदली मस्त भरून घेतले, स्वच्छ पुसून घेतले आणि खाली एक प्लॅस्टिकची अशी प्लेट ठेवले, म्हणजे किचन काउंटरसुद्धा नाही खराब होणार. आता इथे रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी, तर स्वयंपाक नाही बनवणार आता, आम्ही आमचं वजन कमी करण्याच्या मार्गावरती लागलो आहे. तर रात्री एक टाईम ओट्स नाहीतर काहीतरी पोहे, उपमा असं बनवून आम्ही खातो, स्वयंपाक नाही बनवत. आणि रुद्राला दुपारचं वरण भात आहे तर ती म्हटले मी तो खाईल. आता ती अभ्यास करते त्याच्यामुळं आता तिला नको आहे. आणि मी इथे आता ओट्स गरम दूध करून घेतले, त्याच्यामध्ये उकळत ठेवलेत. थोडेसे थंड झाल्यानंतर मग आम्ही दोघंजणं खाऊन घेऊ. आणि आता इथे रुद्रा अभ्यास करते, तिला प्रोजेक्ट बनवायला सांगितलं, तर ते जे गेल्या वर्षीचे बुक आहे तर ते ती कात्रण करते, फाडून घेते आणि प्रोजेक्ट बनवते. अधूनमधून मी लक्ष घालते कसे करते प्रोजेक्ट, काय करते, थोडंसं सांगायला लागतं, नाहीतर मग तिचं ती करतेच. आणि बुक्स तर आतापर्यंत गेल्या वर्षीचे तिने भरपूर फाडलेत, वर्ष अजून जायचं आहे, तिला सांगितलं आहे प्रोजेक्ट वगैरे बनवायला तुलाच उपयोगाला येतील, पण तिने भरपूर फाडून कात्रण करून ठेवलं आहे. तर आता इथे जे उपलब्ध ठेवलेले ओट्स होते तर थोडेसे मी घेतले, थोडेसे मिस्टरांना दिलेत आणि आता त्याला सांगत सांगत मी खाऊन घेते. एकदमच जर हे ओट्स थंड झाले तर बिलकुल चांगले नाही लागत, म्हणून थोडेसे गरम असतानाच खाऊन घेते. आणि आता आले किचनमध्ये, तर जे दूध मगाशी फाडून घेतलेलं थंड झाले, त्याचं आता पनीर बनलं आहे, तर ते पनीर गाळून घेते. कॉटनचा कपडा घेतला आहे, जरी चाळण असेल, चाळणमध्ये जरी तुम्ही टाकलं तरी पाणी पूर्णपणे निघून जातं. आणि परत पनीर कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं की थोडंसं जे काही पाणी असेल तर ते काढून टाकायचं आणि हे पनीर फ्रीजला ठेवायचं, म्हणजे चांगलं सुकं खळखळीत असं पनीर तयार होतं. आता मी कॉटनच्या कपड्यामध्ये डायरेक्ट टाकलं आणि पाणी काढून घेतले. परत 1-2 वेळा धुते, विनेगर घातला आहे, आंबट होतं, विनेगर आंबट असतो म्हणून 1-2 वेळा धुवून घ्यायचं आणि त्याचा वाससुद्धा राहतो पनीरला, त्याच्यामुळं धुवायला विसरायचं नाही पनीर. आणि आता किचनमध्ये हे जे भांडे निघाले तर ते साफ करून घेते, थोडेसेच भांडे निघालेत.
तर पटापट ती भांडी आवरून घेते, नाहीतर मग राहिले की राहून जातात. एकतर लहान बाळ आहे, ते उठलं किंवा रडायला लागलं की मग हातातले कामं टाकून त्याला घ्यायला जावं लागतं. त्याच्यामुळे भांडी सहसा मी नाही ठेवायला मागत. मला दुसऱ्या दिवशी भांडी घासायला नाही आवडत, पसारा उठून तो बघायलाच कसं तरी वाटतं. आणि रात्रभर भांडी राहिली की मग ते कॉक्रोच वगैरे येतात. अजून तरी ह्या रूममध्ये कॉक्रोच वगैरे नाही आहेत, पण आपण अशी घाण किचनमध्ये ठेवली, भांडी ठेवली, किचन साफ नाही केला, किचन ओटा नाही साफ केला, मग कॉक्रोच व्हायला सुरुवात होते, मुंग्या यायला लागतात. आणि आता तर गरमीचे दिवस म्हटल्यानंतर थंडाव्याला मुंग्या येतात, कॉक्रोच घरामध्ये येतातच येतात. म्हणून जितकं साफ ठेवता येईल तितकं किचन साफ ठेवायचं. किचनमधली शेगडी किंवा किचन ओटा हे मी दुपारीच साफ केलेलं, दुपारची भांडी साफ केली होती त्यावेळेस. आणि आता हे जे कपडे आहेत किचनमधले तर ते रोजच्या रोज धुण्याचा प्रयत्न करायचा. जो ओला कपडा असतो तर तो खास करून, आणि बाकीची जी आहे तर ते तुम्ही गरम पाण्याने 4 दिवसाने 2 दिवसाने धुवू शकता, पण रोज वापरला जाणारा कपडा रोजच्या रोज धुवून सुकत ठेवायचा. आता किचनमधला डस्टबिन भरला आहे तर तो बाहेर नेऊन ठेवते, नाहीतर तो जर आतमध्ये राहिला तर त्याचा वास यायला सुरुवात होईल, म्हणून मग मी तो आठवणीने बाहेर नेऊन ठेवते. आता इथे माझा किचन ओटा किचन मस्त क्लीन झाला आहे. दुसऱ्या दिवशी मला छान फ्रेश वाटेल किचनमध्ये काम करायला. आता गरमीचे दिवस चालू झालेत म्हणून सब्जा भिजत घालते, 2 चमच घातला आहे. ह्या गरमीच्या दिवसामध्ये सब्जा आपल्या शरीरामध्ये गेला पाहिजे, थंड असतो आणि तुळशीच्या बिया असतात त्या चांगल्या असतात, त्याच्यामुळे भिजत घालायचं. मस्त फुलल्यानंतर कोणताही सरबत तुम्ही बनवा आणि त्याच्यामध्ये टाकून पिया. तर आता हे ते टोमॅटो कट करून घेतला आहे, अर्धाच टोमॅटो मला लागणार आहे आणि वरती साखर घालून घेते. साखर थोडीशी उकरमते तर तोपर्यंत कचरा काढून घेते. कचरा काढून झाल्यानंतर पोछा काही मारणार नाही आहे, दुपारीच मारला होता. आता माझं लहान बाळ घरामध्ये आहे तर त्याच्यानुसार मी माझी कामं आवरायला घेते. तरी बऱ्यापैकी मी माझी कामं आवरते, घर क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण का त्यालासुद्धा स्वच्छता घरामध्ये पाहिजे, नाहीतर नुसता पसारा, परत मग आजारपणाला उगाच नको कारण. त्याच्यामुळं जितकं होईल तितकं घर स्वच्छ साफसुथरं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आता माझी स्किन केअर रुटीन आतापासून चालू केलं आहे, डिलेवरी झाल्यापासून. मध्ये भरपूर गॅप आला. घरगुती होम रेमेडी मी सतत करत असते, तर मध्येच आठवण झाली रुद्राचे कपडे काढून ठेवायला तिला सांगते, म्हणजे सकाळी तिची गडबड होणार नाही आहे, नाहीतर मग माझं हे नाही आहे ते नाही आहे असं ते सारखं करत राहते. आता मी माझा चेहरा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि थोडासा ड्राय करून घेते. मग अशी टोमॅटोवरती साखर टाकून ठेवलेली तर ती थोडीशी उकरमली असेल, एकदमच लगेच टाकून चेहऱ्यावरती स्क्रबिंग करण्याचा प्रयत्न नाही करायचा, थोडीशी उकरमून द्यायची साखर, म्हणजे मग चेहऱ्यावरती रॅशेस नाही होत.
चेहऱ्यावरती साखर आणि टोमॅटोचा जर स्क्रब तुम्ही वापरत असाल तर चेहऱ्यावरती ज्या काही ब्लॅकेट्स असतील तर त्या निघण्यास मदत होते, डाग कमी होण्यास मदत होते, सुरकुतलेली स्किन तजेलदार होण्यास मदत होते. जर तुम्ही टोमॅटोचा रस एका भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये चुटकीभर हळद आणि थोडीशी मध घालून जर चेहऱ्याला लावत असाल तर त्याच्याने आपल्या चेहऱ्यावरचे डाग निघून जातात. कंटिन्यू जर ही रेमेडी तुम्ही ट्राय केली तर. आणि स्क्रब तर आठवड्यातून दोनदा करत जा. आता ह्या होम रेमेडी मी माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर सांगितलेत आणि सांगत आलेत आणि आतासुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, कारण का डिलिव्हरी झाल्यानंतर मी आता चालू केलेत माझ्यावरती, कारण का स्किन थोडीशी आता लूज व्हायला लागले वयाच्या मानाने. आपण वय नाही थांबू शकत, पण अशा होम रेमेडी ट्राय करून नॅचरल ग्लो तर आणू शकतो. तर आता रात्रीची सगळी कामं झालेत आणि मी चालले झोपायला. बाळाचं डायपर वगैरे चेंज करेल, तिकडचं शूट नाही करत कारण की रुद्राचे पप्पा तिकडे आहेत. आणि आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.